वाढत्या लोकसंख्येने अंबरनाथ बदलापूर शहराचा झपाट्याने विस्तार होऊ लागला आहे. या शहरातून मुंबई, नवी मुंबई दिशेने कामधंदा, नोकरीनिमित्त जाणाऱ्या नागरिकांची फार मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढत असताना महत्त्वाच्या काटई बदलापूर राज्यमार्गावरील खोनी ते अंबरनाथ या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू असून अंबरनाथ MIDC परिसरात टी सर्कल जंक्शन येथून पहिल्या टप्प्याच्या कामाकरिता खोनीकडे जाणाऱ्या रस्त्याचे खोदकाम चालू असल्याने बंद रस्त्यामुळे एकेरी मार्गावर वाहतुकीचे सुरळीत नियोजन गरजेचे आहे. मात्र भलत्याच ठिकाणी वाहतूक पोलीस उभे राहून दुचाकी स्वारांवर कारवाई करण्यासाठी मोठ्या संख्येने एकत्र उभे राहत असल्याने पोलिसांच्या या भूमिकेमुळे वाहतूक कोंडीने त्रस्त वाहन चालक आणि प्रवाशांकडून अनावर संताप व्यक्त केला जात आहे.
मुंबई, नवी मुंबई परिसरात कार्यालय आणि इतर ठिकाणी कामाला जाणाऱ्या नागरिकांना काटई बदलापूर राज्यमार्ग अतिशय सोयीचा ठरला आहे. त्यामुळे अंबरनाथ बदलापूर परिसरातील नागरिकांची याच मार्गावरून मोठी वर्दळ असते. तसेच डोंबिवली अंबरनाथ बदलापूर MIDC मार्गे कर्जत खोपोलीकडे जाण्यासाठी काटई बदलापूर हा राज्य महामार्ग खूप सोयीचा आहे. या परिसरातील MIDCमधील कंपन्यांमध्ये हजारो मालवाहतूक वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू असते. त्यामुळे काटई बदलापूर राज्यमार्गावर नेहमीच वाहतुकीचा ताण असतो. तर पावसाळ्यात खड्ड्यांमुळे या रस्त्यावर खूप मोठी कसरत करावी लागते. तासनतास वाहतूक कोंडीत अडकून इंधन आणि वेळही वाया जात असल्याने अधूनमधून संतापाची लाट उसळत असते. आता अंबरनाथ टी सर्कल जंक्शन ते खोनीपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम MIDCच्या माध्यमातून केले जात आहे. येत्या पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचा मानस MIDC प्रशासनाचा असून मागील आठवड्यात अंबरनाथ टी सर्कल जंक्शनपासून ते खोनीच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्याची एकेरी मार्गिका खोदण्यात आली आहे. त्यामुळे काटई बदलापूर मार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक व वाहन चालक त्रस्त झाले आहेत. मात्र वाहतूक कोंडीच्या ठिकाणी पोलिसांच्या आयाराम गयाराम भूमिकेमुळे वाहतूक कोंडी सोडवणार कोण असा सवाल केला जात आहे. दरम्यान काटई बदलापूर राज्यमार्गावर बदलापूर परिसरात घोळक्याने वाहतूक पोलीस एकत्र उभे राहून दुचाकीस्वारांवर कारवाईसाठी उभे राहत असल्याने वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्या वाहन चालक व नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.